नमस्कार, मी गंगाधर कदम. Aapla Kinwat Newsमध्ये आपणा सर्वांचं हार्दिक स्वागत. आपण पाहत आहात किनवट परिसरातील बातमी. आज इथे भारतीय आदिवासी मोर्चाचे प्रदेशाध्यक्ष उत्तम उत्तमरावजी इंगळे साहेब या ठिकाणी आलेले आहेत आणि आपण आपला दौरा कसा आहे, कशा काय संदर्भात आले?
नमस्कार. आज मी किनवट येथे आमच्या आदिवासी बांधवांना एक चर्चा आणि पक्षाच्या माध्यमातून या ठिकाणी दौऱ्यात आलेला आहो. आणि या महाराष्ट्रामध्ये मी आदिवासी मोर्चाचा अध्यक्ष झाल्यापासून सतत या महाराष्ट्रामध्ये माझे दौरे चालू आहे. आदिवासी मतदारसंघ, आदिवासी बहुल मतदारसंघ या अशा प्रकारे संपूर्ण महाराष्ट्रामध्ये मी फिरत आहो. एकवीस, बावीस, तेवीस आणि चोवीस या तारखेमध्ये भंडारा, गोंदिया, चंद्रपूर आणि गडचिरोली या भागामध्ये माझे आदिवासी भागामध्ये दौरे झालेले आहेत. आणि त्या भागातसुद्धा भारतीय जनता पार्टी या पक्षाला प्रचंड एक पक्षाच्या संदर्भामध्ये लोकांचा या पक्षाकडे वळण्याचा कल प्रचंड आहे. आणि या माध्यमातून या महाराष्ट्रामध्ये चार लोकसभा आदिवासी राखीव आहेत. त्यामध्ये गडचिरोली, दिंडोरी, पालघर आणि नंदुरबार या चार लोकसभेमध्ये आदिवासी प्रचंड प्रमाणात असल्यामुळं त्या ठिकाणी चांगला प्रतिसाद आहे. आणि आदिवासी बहुल अशा तीन लोकसभा आहेत. त्यामध्ये हिंगोली लोकसभा आणि यवतमाळ वाशिम लोकसभा आणि धुळे लोकसभा अशा तीन आदिवासी बहुल लोकसभा आहेत. त्यानंतर महाराष्ट्रामध्ये पंचवीस राखीव विधानसभा एस टीच्या आहेत आणि या पंचवीस लोकस विधानसभा आणि चार लोकसभा आणि तीन बहुल लोकसभा आणि त्याचबरोबर चोवीस विधानसभा बहुल आदिवासी याच्या आहेत. आणि या भागामध्ये मी सातत्यानं दौरे करत आहे. या माध्यमातून या हिंगोली लोकसभेमध्ये, या किनवट विधानसभेत मी आज या ठिकाणी कार्यकर्त्याशी, आदिवासी कार्यकर्त्याशी संवाद साधण्यासाठी आलो आहे. आणि या हिंगोली लोकसभेमध्ये सुद्धा किनवटमध्ये आमदार म्हणून भीम भीमरावजी केराम आहेत सध्या. त्यानंतर आमदार म्हणून किसनरावजी पाचपुतेसुद्धा होते. त्यानंतर उमरखेडमध्ये मी दोन वेळा विधानसभेत उमरखेडच्या ओपन मतदारसंघात दोन वेळा, त्यानंतर उमरखेडमध्ये सातत्यानं राखीव झाल्यापासून तिथेसुद्धा आम्ही सातत्यानं आमदार घडवत आहोत. आणि कळमनुरी विधानसभेमध्ये सुद्धा आदिवासी संतोषराव टारफे म्हणून त्या ठिकाणी निवडून आलेले आहेत. तर म्हणून या हिंगोली लोकसभेमध्ये आदिवासी या ठिकाणी आंध, गोंड, कोलाम, प्रधान, भिल्ल आणि कोलाम अशा जातीचा समावेश आहे. ह्या जाती या लोकसभेमध्ये आहेत आणि म्हणून या आदिवासी समाजाचं या हिंगोली लोकसभेमध्ये साडेतीन लाख मतदान आहे. आणि या माध्यमातून मी सुद्धा हिंगोली लोकसभेमध्ये सातत्यानं या ठिकाणी भारतीय जनता पार्टीची सीट या ठिकाणी प्रचंड मतानं निवडून आली पाहिजे या दृष्टिकोनातून आम्ही दौरे करत आहोत. यापूर्वीसुद्धा ती शिवसेना गटेला ही लोकसभा होती. यामध्ये आम्ही मागील काळामध्ये हेमंत पाटील म्हणून यांना लोकसभेला निवडून आणलेलं आहे. आणि आता ही जी सीट आहे ही भारतीय जनता पार्टीने घेतली पाहिजे आणि भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून या ठिकाणी लोकसभेला सीट उभी केली पाहिजे अशा प्रकारची आमची मानसिकता आहे.
परिसरातील बातम्या पाहण्यासाठी पाहत रहा Aapla Kinwat News. Like करा, शेअर करा, कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.